नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातो आहे उन्हवरेला आणि आता आहे दाभोळ धोपावे फेरीबोटमध्ये. या साईडला दाभोळ आहे, या साईडला दापोली आहे. या दाभोळ दापोली रस्त्यावर हे एक <laughs> पूजा केलेली आहे. आतमध्ये गणपतीचा फोटो आहे. पण विशेष गोष्ट अशी आहे की इथे हा माझ्या मते ब्रिटिशकालीन मैलाचा दगड आहे. ह्याच्यामध्ये इथे लिहिलं आहे D A B O L आणि बारा, याचा अर्थ बारा मैल किंवा बारा किलोमीटर असा हा ब्रिटिशकालीन मैलाचा दगड असावा असं मला वाटतंय. चला आता पुढे जाऊया आपण उन्हवरेला. इकडनं वारेबुवा मंदिराकडनं आलो मी आणि इकडे चाललो आहे ओण नवसे आणि उन्हवरे. तर इथे ही समाधी आहे, एकोणीसशे त्रेसष्ट सालातली समाधी आहे. कोणी पवार आहेत तर त्यांची ही समाधी आहे. विशेष गोष्ट आहे. चला हॅलो दाभोळकडनं. आणि हा जो फाय हा भोपण इकडे पाच किलोमीटर आहे आणि इकडे पन्हाळेकाजी आहे. भोपण भोपण इकडे, पन्हाळेकाजी इकडे. तर आपल्याला पन्हाळेकाजीवरनं फणसू आणि मग फणसूवरनं आपल्याला उन्हवरेला जायचं आहे. चला, ही पन्हाळेकाजी गावामध्ये मी आलो आहे. हा जो ब्रिज आहे हा धाकटी नदी आहे, धाकटी, ती कोटजाई नदीला पुढे जाऊन मिळते. आणि हा जो किल्ला आहे ह्याला प्रणालक दुर्ग असं म्हणतात. कोल्हापूरचे शिलार राजे होते, त्यांची ही एकेकाळची राजधानी होती आणि दोन हजार वर्ष जुनी ही लेणी आहेत. ह्याच्या त्या साईडला लेणी कोरलेली आहेत. मस्त ठिकाण आहे. याला म्हणतात जागेचा मालक. आणि हे पन्हाळेकाजी हा जो आहे हा प्र प्रणालक दुर्ग आहे आणि हे खाली गाव आहे पन्हाळेकाजी आणि लेणी त्या साईडला आहेत. आणि हे झोलाई देवीचं मंदिर आहे पन्हाळेकाजीमधलं. इथे लिहिले किल्ले प्रणालक दुर्ग मंदिराचे जुने अवशेष आणि हे मंदिराचे जुने अवशेष आहेत. आपल्याला इथे एक चक्र दिसतंय आणि दोन स्तंभ दिसत आहेत. आणि जे मंदिर आहे झोलाई मंदिर त्याच्या मागच्या बाजूला आहे. आणि हा पण एक पुरातन मंदिराचा हा अवशेष येते.
विशेष गोष्ट आहे. इकडे वर झोलाई मंदिर आहे आणि खाली हे पूर्वीच्या पायऱ्यांचे अवशेष आहेत. आणि इथे त्याला नॉच केलेली आहे, ते बघा कशी आहे. या नॉचमध्ये एक दुसरा दगड फिट होत असेल. एकदा तो फिट झाला की हा आणि तो दगड हलण्याचीच शक्यता नाही आहे, कारण त्याला असा अँगल आहे, असा हा त्रिकोण असा असा आहे. अमेझिंग. आणि असे दगड आपल्याला इथे पण एक दगड आपल्याला दिसतो. हे जुन्या मंदिराचे अवशेष आहेत. इथे एक आहे दगड. अद्भुत ठिकाण आहे हे पन्हाळेकाजी. चला आपल्याला जायचं आहे उन्हवरेला. आता मी आलो दाभीळ पांगारी मार्गे उन्हवरे. इकडे दाभीळ आहे आणि पांगारी इकडे, आणि ही एक छोटीशी खाडी या साईडला लागते. आणि हे वडाचं झाड बघा काय भन्नाट. इकडे उन्हवरे गाव सुरू होतं. उन्हवरेची पालडीवाडी आहे. आणि हा नजारा घ्या, खोल खाली आहे एकदम मस्त. आणि आता हा हा प्रवाह कुठून कुठे जातो ना ते कळायला काय मार्ग नाही. घनदाट असं जंगल आहे. मॅनग्रोव्ह आहे बेसिकली, कांदळवनाचा भाग आहे. आणि उन्हाळ वगैरे गाव इथून चालू होतं. असे डोंगर डोंगर आहेत आणि त्याच्यामधनं ती खाडी वाहत जाते. आणि पन्हाळेकाजी आतमध्ये आहे. इकडे उन्हवरे आणि इकडे वाकवली आहे, ते एकवीस किलोमीटर आहे. मी या पन्हाळेकाजीच्या एकदम टो उन्हाळे उन्हवरेच्या एकदम टोकाला आलो आहे मी. हा रोड जातो उन्हवरे भोईवाडीकडे. आता पांगारीकडनं मी आलो, पारडीवाडीकडनं उन्हवरे भोईवाडी लागली. आता पुढे जाऊया आपण, बघूया काय काय दिसतंय. जाधववाडी इथे. आणि ही ग्रुप ग्रामपंचायत आहे उन्हवरे वावघर फरारे अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. आणि इथे दोन मंदिर आहेत. हे एक मंदिर आहे आणि हे एक मंदिर आहे, ते बघूया आपण. हे मंदिर आहे, हे महामाई ग्रामदेवतेचं मंदिर एकोणीसशे पासष्ट साली त्याच्यात जीर्णोद्धार झाला आहे. आणि जीर्णोद्धार स्थापना एकोणीसशे पासष्ट आणि जीर्णोद्धार एकोणीसशे त्र्याण्णव साली. महामाई मंदिराचा परिसर आहे, जाधववाडीतील महामाई मंदिर. इथे देवता आहेत. डावीकडनं खेम, व्याघ्रेश्वर, महामाई, धाकटी महामाई, नंतर जानाई, मानाई आणि कालकाई अशा या देवता आहेत. जाधववाडीतील महामाई ग्रामदेवता मंडळ, ग्रामदेवता मंदिर.
हे उन्हवरे जाधववाडीतील साईबाबा मंदिर आहे. देवकीबाई विश्राम जाधव यांच्या स्मरणार्थ यांनी विनामूल्य जागा दिली. मंदिराची स्थापना महादेव भागोजी पाचकले. आणि आता मंदिराच्या रंगरंगोटीचं काम चालू आहे. पत्रे, पावसाळ्याची व्यवस्था. साईबाबा मंदिर उन्हवरे जाधववाडी. आणि इकडे महामाईचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हे साईबाबा मंदिर आहे. हा जो वरनं रोड आला तो जाधववाडीकडनं आला. एक रोड गेला वर, एक रोड आला खाली, एक रोड. आणि हे केंद्रीय शाळा उन्हवरे नंबर एक, मुलांची शाळा. माझ्यामते हा उन्हवरे गरम पाण्याच्या कुंडांकडे जातोय. चला बघूया. हे उन्हवरे येथील गरम पाण्याचं कुंड आणि भयंकर गरम आहे, इथे हात नाही घालू शकत एवढं गरम पाणी आहे. एक तर ऊन आहे आणि त्यात वाफा येत आहेत, वाफा. छोटी अशी कुंड आहे तिथे, वेगवेगळी व्यवस्था आहे स्त्री आणि पुरुषांच्या आंघोळीसाठी. एवढंच आहे जे काय आहे ना, छोटंसं एवढंच आहे. दोन रूम्स आहेत कपडे बदलण्यासाठी. त्याच्या बाजूला इथे एक कुंड आहे, हे एक कुंड आहे आणि बाकी सगळे असे चॅनल चॅनल केलेले आहेत. हिवाळ्यातली मजा आहे, उन्हाळ्यातली नाही. इकडे पण एक कुंड आहे. हे हे माझ्या मते बांधलेलं कुंड आहे, आतमध्ये बांधलेलं आहे. आणि हे उन्हवरे गाव. ही नदी आहे, या नदीवर ब्रिज हे बांधलं आहे, ब्रिज. आणि कुंड आहेत ती या बाजूला आहेत, इकडे इथे कुंड आहेत, इथे पण कुंड आहेत. आणि या नदीचं पाणी गार आहे, मी हात घालू शकतो, इथे काही प्रॉब्लेम नाही आहे. तिकडे आतमध्ये खूपच गरम होतं, भयंकर. उन्हवरे गाव गंधकाचा साठा आहे ते, त्याच्यामुळे ज्वालामुखीचा प्रदेश म्हणून गरम पाण्याचा साठा. हे उन्हवरे गावातील दुसरं महामाईचं मंदिर आहे, ते जागृतीवाडीच्या जवळ येतं आणि हे पुरातन मंदिराचेच अवशेष असण्याची शक्यता आहे. ते भिंतीमध्ये हे ठेवण्यासाठी असतं ना, दिवे ठेवण्यासाठी, ते भाग असण्याची शक्यता आहे. आणि हे आहे महामाईचं मंदिर. इथे आपल्याला चोकरान देवता बघायला मिळते. हा एक पाषाण आहे आणि ही चोकरान देवता आहे.
इथे आपल्याला या पादुका बघायला मिळतात. आणि ही स्थानं एक इथे आहे आणि एक तिथे आहे. याच्या आतमध्ये वेगवेगळ्या अशा देवता आहेत. खेम, वाघोबा, महामाई, मानाई, जानाई, वरदान, धाकटी महामाई, काळकाई आणि बसवा आणि पिंड अशी ही देवता आहेत या महामाई मंदिरामध्ये. आणि समोर पण माझ्या मते पालखी ठेवलेली आहे आणि ते झाड कसलं आहे मला माहिती नाही. महामाई मंदिर उन्हवरे. हे महामाईचं मंदिर आहे आणि इथे पाण्याचं तळ आहे सुंदर असं, आणि मागे जंगलचा भाग आहे. आणि हे आहेत उन्हवरे तळवटकरवाडीमधील हनुमान मंदिर. उन्हवरे तव तळवटकरवाडी. हा तळवटकरवाडीचा बस स्टॉप आहे. इकडे वर गणेशवाडी आहे, इकडे तळवटकरवाडी आहे, बौद्धवाडी आहे आणि जागृतीवाडी मग त्याच्या वर असेल असं वाटतंय मला, जवळच. आणि चारी बाजूला डोंगर आहेत आणि डोंगराच्या खाली आहे उन्हवरे गाव. ते जे महामाईचं मंदिर होतं त्या मंदिराच्या आवारामध्ये वीरगळ आणि सतीशिळा होत्या. मी ते तळवटकरवाडीत चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की आम्ही देवाचा कौल घेतला आणि त्या सगळ्या मूर्ती समुद्रात विसर्जन करून टाकल्या. तो इतिहास होता उन्हवरे गावाचा. वीरांच्या वीरांची आठवण होती ती, पण आता ती समुद्राच्या तळाशी आहे. आता आपण काय करू शकतो? एका व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं ते वीरगळ आणि सतीशा होत्या, पण आता त्या समुद्रामध्ये विसर्जन करून झालेल्या आहेत. ठीक आहे, आता काय करणार आपण, नशिबापुढे आपलं काही नाही चालत. उन्हवरेचे वीरगळ मला बघायचे होते, पण आता ते विसर्जन झाल्यामुळे मी काही करू शकत नाही. अशा तऱ्हेने उन्हवरेशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.